तर नमस्कार मंडळी, माझं नाव आहे सुष्मिता अंकित मेढेकर आणि माझ्या मिस्टरांचं ऑब्व्हियसली अंकित मेढेकर, जे की हे इथे आहेत. आणि हा आमचा फर्स्ट मिनी ब्लॉग आहे आणि आम्ही आत्ता इथे बोटीत आहोत, म्हणजे आम्ही गावी आलेलो आहोत आमच्या, माझ्या मी सासरी, आणि ते आहे चिपळूणमध्ये गुहागरमध्ये पांगारी साठी आणि 31साठी आणि थोडं कामासाठी सुद्धा आलेलो. तर तुम्ही बघू शकता आमचं गाव. आम्ही चाललेलो आहे छोट्या ट्रिपसाठी, ते की आमचा दुपारच्या जेवणाचा प्लॅन झालेला आहे. आम्ही सगळे सामान वगैरे घेतलेलं आहे, जे की तुम्ही बघू शकता इथे ह्या ड्रमात आहे. आणि बाकी मी तुम्हाला पाठीमागचा परिसर दाखवते. इकडे अशी झाडं आहेत. तर ही आहे खेकड्यांची जाळी, जरा दाखवा, त्याला म्हणतात झिले. तर आता हे आपण खेकडे पकडण्यासाठी टाकत आहोत. एक आपण इथे टाकलंय आणि एक थोडं काही अंतरावर टाकायचं असतं, दोन्ही बाजूबाजूला टाकायचं नसतं. तर आपण दुसरा झिले टाकत आहोत.
टाइम लॅप करतो आता. बस कर, ते बंद कर आणि टाइम लॅप कर चालू.
तर तुम्ही बघू शकता ही जेटी आहे हवेली पांगारी, आणि आता आम्ही त्याच्या पुढे आलेलो आहोत. इथे सुद्धा आम्ही झिले टाकतोय. तर आता आपण एवढं अंतर पार केलेलं आहे ह्या जेटीपासून. ही जेटी क्रॉस करून आता आपण पुढे आलेलो आहोत.
आपण खेकड्यांची झिली टाकत टाकत तर आपण पुढपर्यंत आलेलो आहोत. तर जसं मी बोलली होती गेल्या व्हिडिओमध्ये की आम्ही म्हणजे आमचा प्लॅनसुद्धा झाला आहे दुपारचा जेवणाचा आणि तो प्लॅनला आपण आता सुरुवात करतोय. हे आहे आपलं सगळं सामान आणि कोणता मेन्यू आहे ते मी तुम्हाला सांगेल. बाकी गॅसची शेगडीची तयारी चालू आहे आणि बाकी तयारी करतोय बोटीमध्येच सगळी. तर गाईज आपण आता चाललो, जी झिली आपण टाकली आहे ती झिली उठवायला म्हणजे पाण्यातून काढायला आपले कुर्ल्या त्याच्यामध्ये आता अडकल्या असतील आणि त्या आपल्याला टाईमनुसारच काढायला जावे लागेल. तर आता चाललेलो आहोत आणि इथे आपली जेवणाची तयारी पण चालू आहे, तुम्ही बघू शकता. आणि मगाशच्या व्हिडिओ अंडी उकडलेली तुम्हाला दाखवली आहेत. आणि बाकी आता आपण चिली उठवायला चाललेलो, कंटिन्यू करते मी व्लॉग पुढे.
ती बकेटच खाली नाही केलेली. बघा वारण दाबते.
जान गए पर लाखों का. आली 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 आली.
इथे साईज मोठी आहे बघ, फिमेल आहे. परत पाणी काढ.
पांढरं जाऊ दे.
इथे कुर्ल्या बांधायचं काम चालू आहे आणि इथे झाडीमध्ये साप आहे. तुम्हाला मी झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते, पण इथून तो दिसणार नाही.
मला डोळा दिसली.
क्रिकेट खेळतात.
तुम्हाला दिसेल आता या व्हिडिओमध्ये इथे साप आहे. तर जसं की मी तुम्हाला बोलली होती, आपला जेवणाचा इथे प्लॅन झाला आहे. तर जेवणाची सुरुवात आता चालू करतोय आम्ही. शेवटपर्यंत हा व्हिडिओ बघा, काय मेन्यू आहे ते तुम्हाला या व्हिडिओमध्येच कळेल.
सुष्मिता सुष्मिता जेवते. आज आम्ही इथे मँग्रोव्हजमध्ये जेवण बनवलं आहे.
बाकी भूक लागली, आम्हाला जेवू द्या.
तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. आम्ही त्या पलातून बाहेर आलेलो आहोत. तर दुसरीकडे आम्ही झिले टाकलेत, ते आम्ही घ्यायला चाललेलो आहोत. संध्याकाळचा व्ह्यू तुम्ही बघू शकता.
तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता, आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो आहोत. आता आम्ही घरी पोहोचतच आहोत, ऑन the way. 10 मिनिटात घरी पोहोचू आणि तुम्ही हा क्लायमॅट बघा.